सोलापूर पुणे ही नवीन इंटरसिटी सायंकाळच्या सत्रात सुरू करावी अशी मागणी काँग्रेसचे प्रदेश प्रवक्ते काकासाहेब कुलकर्णी यांनी केली आहे.
सोलापुरातून पुण्याला जाण्यासाठी दुपारी 2च्या पुढे कोणतीही ट्रेन उपलब्ध नसल्यानं सोलापूर व आजूबाजूच्या परिसरातील नागरिकांची मोठी तारांबळ उडत आहे. त्यामुळं सोलापूरहून पुण्याला जाणाऱ्या लोकांची संख्या ही मोठी असल्यानं त्यांना खाजगी वाहनांचा आधार घ्यावा लागत आहे. वाढते अपघात व इतर अडचणींमुळं नागरिकांना इतर संकटांना सामना करावा लागत आहे. अभ्यासासाठी जाणारे विद्यार्थी, नोकरीसाठी जाणारे युवक, शेतकरी व इतर नागरिकांची संख्या ही मोठी असल्यानं सोलापूर पुणे इंटरसिटी एक्सप्रेस सुरू करणं गरजेचं आहे, म्हणून महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे प्रदेश प्रवक्ते प्राध्यापक काकासाहेब कुलकर्णी यांनी नवी दिल्लीतील केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे पाटील यांच्या निवासस्थानी त्यांची भेट घेऊन सदर रेल्वे सुरू करण्याची मागणी केली.
सोलापूरहून पुण्याला जाण्यासाठी दुपारी 2च्या पुढे कोणतीही रेल्वे उपलब्ध नाही आहे आणि याचाच परिणाम म्हणून आज नागरिकांना, तिकडच्या प्रवाशांना खाजगी वाहनाचा आधार घ्यावा लागतो आणि याचा परिणाम म्हणून आज सोलापूर ते पुणे महामार्गावरती अपघातांची मालिका वाढत आहे, अपघातांची संख्या वाढत आहे. आणि आपण जर हे बघितलं तर निश्चितपणे हे अतिशय गांभीर्यानं आपण जर बघितलं तर हे सगळं गंभीर आहे. म्हणून देशाचे रेल्वे राज्यमंत्री आदरणीय रावसाहेब दानवे पाटील यांच्या काल दिल्लीच्या निवासस्थानी मी काल भेट घेतली आणि सोलापूर ते पुणे संध्याकाळी रेल्वे इंटरसिटी एक्सप्रेस चालू करण्याची मागणी केली. या मागणीवरती रावसाहेब दानवे पाटील यांनी सकारात्मक प्रतिसाद देत निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये आम्ही रेल्वे चालू करू असं आश्वासन देत सोलापूरच्या रेल्वे प्रवाशांचं कौतुक देखील त्यांनी केलं की आम्ही वंदे भारत ट्रेन त्या ठिकाणी चालू केली आणि सोलापूरचे नागरिक अतिशय भरभरून प्रतिसाद देत आहेत, अशा पद्धतीचं कौतुक त्या ठिकाणी त्या रावसाहेब दानवे पाटील साहेबांनी सुद्धा केलं. निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये सोलापुरातून पुण्याला जाण्यासाठी जी आम्ही रेल्वे मागणी केली, या मागणीला काल दानवे पाटील साहेबांनी सकारात्मक प्रतिसाद दिला. येणाऱ्या काळात निश्चितपणे लवकरच ही रेल्वे सुरू होईल एवढीच आशा मी या ठिकाणी बाळगतो.
यावेळी बोलताना रावसाहेब दानवे पाटील यांनी सोलापुरातील रेल्वे प्रवाशांचे कौतुक करीत नवीन सोलापूर पुणे इंटरसिटी एक्सप्रेस रेल्वे सुरू करू असं आश्वासन देखील यावेळी दिलं.